असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई.
मंडळी, गाव म्हटलं की तऱ्हेतऱ्हेची माणसं त्या गावात आलीच. गावची भौगोलिक परिस्थिती, वास्तविकता ही वेगवेगळी असते. आमच्या या वेब सिरीजमध्ये जात, धर्म, लिंग, पंथ यावरून भेदभाव करण्याला आम्ही समर्थन करत नाही. धूम्रपान, मद्यपान याचंही आम्ही समर्थन करत नाही. यातील सर्व पात्रे, कथानक आणि घटना या काल्पनिक आहेत. जर योगायोगाने आमचं गाव, त्यातील पात्र, घटना यात साम्य आढळलं तर तो केवळ योगायोग समजावा.
त्या माईला गोपे, त्या खाटकाने आपल्याला डायरेक्ट हाकलून दिलं राव, तोंडावर हाकलून दिलंय.
हा. हा, बरोबर आहे. एवढं मटण खाल्लं आपण, मागचे नको की द्यायला उधारी बिधारी. आता कसं दिन बरं त्यो?
ते बरोबर आहे, पण आज लई इच्छा झाली रे असं मटण चटून आणावा, नुसतं हाडकं हाडकं. आता काय आहे, शेट.
अरे तुझी इच्छा ना करू आपण पूर्ण, पण पैसे नाही रे माझ्याकडे. पैसे असते ना तुला मी असं, तुला माहिती आहे, मी किती चांगलं आहे, तुला असं उपाशी नाही सोडणार कधी.
माहिती आहे मला, माहिती आहे.
तुला ना मटण खाऊ घालतो ना मी.
हा.
बरोबर, तुला मटण खाऊ घालतो. ती शेळी रंभाचीच आहे ना?
हा.
अरे पण ती म्हातारी तिथे आहे ना.
तू एक काम कर, त्या म्हातारीला आहे ना बोलण्यात लाडगुडी लाव.
हा. हा.
मग बरोबर शिळी सोडितो.
आणि नाजूक सोड, रंभीची शेळी आहे ती.
हा. अरे मला पण कळत.
तिला त्रास नाही झाला पाहिजे हा?
नाही नाही.
हा.
हा.
चल.
अच्छा, हा. मस्त आहे झाड.
झाड पावसामुळे मस्त झालंय ना. काय काका, बरं आहे ना?
हा, बरे.
<laughs> काय चाललंय मग?
काय नाही बा, बरे.
निवांत ना?
हा, निवांत आहे.
कसं चहा पाणी नाश्ता बिष्टा झाला असेल तुमचा ना, जेवण बिवण?
हा, जेवण नाही झालं.
<laughs> ते बघा ना, ते किती आभाळ आलत तिकडे मागाशी.
हा, लय.
केवढा पाऊस झालता, एवढे बर्फन ते गारा बिरा पडल्या. अरे, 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 मला वाटलं की काय होतं माहिती का, आता सगळं वाहूनच जातंय काय ना आपलं.
नाही नाही, एवढा काय पाऊस आहे?
हा? नाही नाही, आला होता ना मागाशी पाऊस.
आलता ना.
आहे का नाही?
हा.
हा. आणि आपलं हे हे तुमचंच आहे का शेणखत?
हा हा, आपलंच आहे.
ते त्याला गिरायक बघून देतो तुम्हाला मी सगळं हा?
बर. बर बर.
हम्म?
हा.
येऊ का मी?
हा, या.
येतो तेवढं शेणखतचं गिरायक बघतो.
हा हा.
निरा गेली रंगीवानी.
घेऊन ये लवकर, हातावर येतो. ते आहे ना.
शिळी रंभाची दिसायला लागली हा. ती गोप्या आणि फिल्म्या बहुतेक विकायला न्यायला जाते. जाऊन मी आता ह्याला सांगते, जाऊन रंभाला जाऊन सांगते.
हे चाल आहे.
निरा गेली ती.
रंभा बी नाही वाटतं घरी, कुठे गेली काय माहिती. आता ह्यांनी आता शेळी चोरी चोरी केली आहे, विकायला घेऊन चालले. आता रंभा बी नाही, सरपंचाकडे जाते, सरपंचाला सांगते आता.
मुर्दा बसवला कुणी माहिती शेळी नेली काय नो. एवढी लाड त्यांना लेकरासारखं मी सांभाळलं. मुर्दा बसवला का तोंडानी भेटू द्या त्यांचा पण असं आहे ना. काय करू मी? गेली माझी शेळी, माझं लेकरू ग. आता काय करू माझ्या शेळीचं? मला आठवण येऊ राहिली. कुठे गेली असेल ग? लेकरांनी काही खाल्लं असेल का नाही?
काय झालं?
माझी शेळी नेली कोणतरी.
त्या गोप्यानं आणि त्या फिल्म्या नेली.
काय? कुठं होती?
मी बघितली.
खरंच ना?
हो, मी सांगायला पण आलते पण.
मी आता यांना सोडित नसते काय.
थांब रंभा थांब, टेन्शन नको घेऊ. वहिनी तुम्ही बघितली ना पण नक्की?
हो बघितली सांग.
काय आता बघितली हिचं काय, हिचं काय आंधळी बिंधळी काय ही कळत नाही तुम्हाला? ही म्हणते ना किती वेळची फिल्म आणि गोप्या नेली, तुमच्या काय डोक्यात प्रकाश पडा ना काय? मला माझी शेळी पाहिजे, लेकराजवळ जीव लावते मी त्यांना.
अरे रंभा, रंभा शेळी भेटन, शांत राहा तुम्ही, शांत राहा.
शांत राहा म्हणजे?
मी करतो प्लॅनिंग काय करायचं ते.
तोपर्यंत त्यांनी कापून बिपून इकडून तिकडून मोकळं होते.
काही नाही होत, कुठं नाही शेळी जात, तू बस शांत. मी आलो, हा मी आलोच,
मला माझी शेळी लगेच पाहिजे.
राहू दे रंभा, शांत
मी प्लॅन करतो काय.
मुर्दा बसवला यांचं.
राहा.
काय शांत हो आता, यांना काय लाज आहेत का नाही?
आलो मी बघितलंय, बघू आपण करू काहीतरी.
काम धंदे नाही करायचे, दुसरे तिथे चोऱ्या करायच्या.
म्हणून चालते सांगायला मी, पण तू नव्हतीस घरी म्हणून मग म्हणलं सरपंचाला जाऊन सांगते.
असं जीव घेऊशी वाटतोय ना, मरत नाही कुठं किडे जाऊन.
बरं जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, होईल काय ना काय, काय नाही होत. ते गेले तर करते काय ना काय,
बघतेच ना, सरपंच नाही केलं मी त्यांचं कपडा खून करीत असते.
काही नको बोलू, करू आपण काही ना काय.
हॅलो, हा पाटील, हा जरा एक काम होतं का. काय झाले माहिती आहे का, ते आपली रंभा नाही का, अहो तिची शेळी चोरीला गेली. हो ना. आणि ते काय केलं माहिती का, आपण एक हे केलंय, ज्यांना शेळी गवसन त्यांना आपण एक काय केलं माहिती का, 50,000चं बक्षीस दिलं. हो हो हो, नाही नाही, तिचे बी फोटो आणि ते व्हॉट्सअपवर लगेच सगळं मी पाठवून देतो, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. आणि शेळी सापडली की 50,000 रुपये आपल्याकडून आपल्या ग्रामपंचायतमधून आपण त्यांना देणार आहेत. हो हो हो, हा तेवढं बघा. हा काही टेन्शन नाही, चालेल चालेल.
गोप्या, ऐकलं का? 50,000.
50,000 इकडे येते काय करतो? 1000 1,500 रुपये, 50,000 रुपये येतील ना. दररोज खाऊ ना मग मटण.
आपण काय करू माहिती का?
हा
आपण काय दाखवू, हे नका शेळी आम्हाला सापडली आणि तर काय सांगू, दोन चोर घेऊन चालले होते आणि ओळखली ती रामबाईची आणि आम्ही धरून आणली.
हा हा धरून आणली म्हणून आणि लगेच सरपंचाच्या हातात तिकडे ते रंभेला शेळी देऊन टाका तिची तिची बिचारीची, आणि आपण 50,000 रुपये घेऊ.
हा हा
हा
माहित नाही आपल्याला काय.
हा
चल.
अरे पण हे ज्याच्याकडे काय जायचं शेळी रंबीची आहे ना, म्हणजे काय देणार आहे रंबीकडे ते रंबी बरोबर म्हणून यांनी सापडवली, यांना ते पैसे म्हणून.
मग? हा. चल चल.
अरे आम्हाला कळलं तुझी शेळी गेली माहिती का? आम्ही किती सापडली
नाही सापडली.
मला बसू दे.
सुतक पडलं काय माहिती शेळी गेली तर?
अगं तुझी जपलेली शेळी मला कसं वाटलं ते शेळी गेली.
जपली
मग तू जपलेली शेळी.
माझी शेळी, माझा लेकरू मुर्दा बसवायला काळे डुक्कर कुत्रे कुठले काय होते काळे डुक्कर, त्यांनी माझी शेळी नेली.
अग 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 अगं रंभे,
नालायक असे ना किडे पडून मरतील
अगं गप ना, कशाला बिचारायला शिवी देती? ते
बिचारे.
अगं म्हणजे कोणी का असं ना पण
बी ते बी माणसंच आहेत ना,
दौऱ्या गेल्या त्यांच्या.
माणसांना कशी
शिवाय नाही देवा, असं बरं वाटून का ते मग.
शिव्या नाही द्यावा का? तुमचा हात आहे काय त्याच्यात काय?
आणि आम्ही मग असं आलो असतो का तोंड घेऊन आम्ही इकडं मग?
हा का काळ थोबाडाचे काळ फासलं धिंडावड्या माही शेळी नेली.
आम्हाला ते कळलं.
कुत्र्यांचं कधीच चांगलं होणार नाही, मेले मुर्दे असेच मरतील किडे पडून.
नको ग, कशाला बिचारायला काय म्हणते ते, ते बी माणसं आहेत, त्यांना नको ते.
हा ना, लय पगोळ येतोय ना, मग जा तिकडच
तू नको टेन्शन घेऊ, आम्ही दोघं सापडतो आहे की नाही?
हा, आमच्या जीवाचं रान करून तुझी शेळी सापडून आणतो.
हा
ना त्या डुकरांकडून ना.
हा नाही डुकरांकडून नाही, त्या माणसांकडून.
नाही नाही माणसांकडून आणतो ना, कोण
हा
हा हा हा हा
असतील ते. आम्ही आता गावाला तो पालता घालतो, शेळी आणतो.
हा, पालतं घालतो अक्क आणतोच.
चल
चल.
या घेऊन.
चल, शेळी आणतो.
हा, आणि त्याशिवाय तोंड दाखवणार नाही, आणि त्याशिवाय तोंड दाखवणार नाही.
शेळी आणतो. नाही.
हा, काळा का असं नाही दाखवणार तरी पण.
तिथे झापेत बघितलं म्हणजे ना चोरी करून विचारताय चोरी कोणी केली.
बघितलं कसे करतात, किती खोटं बोलतात. कोणी केली.
सादर जीव आहे ना असं आहे ना,
शांत राहा बाई रंभा, बघू काय ना काय होईलच. आणतो म्हणलेस ना, स्वतःच आणतो म्हणलेस ना, थांब जरा थोडा वेळ.
काय ना काय लेकरावाने जीव लावलाय मी, काही झालं ना या दोघांचा आहे ना मुर्दाच गाडीत असते कुत्र्यांचा.
जाऊ दे ग बस, बघू आपण.
जाळ झाला बाई या लोकांचा. माही शेळी लागले जीव लावायचे ग मी.
माहिती आहे मला पण
शेळी कुठे? नाही नाही, मला माझी शेळी पाहिजे.
ऐक रामबा, अरे ऐकून तर घे, ऐकून घे, सगळा प्लॅनिंग केलेला आहे.
तू म्हणलं तुला घेऊन येतो.
शेळी येणार आहे, शेळी तुझी आहे तशीच येणार आहे, कुठेही जात नाही, काय नाही.
ऐकून तरी घे जरा, थांब तर, दम तर धर तुझं.
काय झालं? असं काय केलं तुम्ही?
प्लॅनिंग केला मी इथं बसून
माझी शेळी नाही ना आली. मी सगळं होतच नव्हतं करी ना.
10 मिनिटात शेळी येणार आहे, थांब तू, येणार म्हणजे येणार, टेन्शन नको घेऊ.
बरं गप ना, 10 मिनिटात तर थांब की मग जरा, किती काय करायला लागले
हा शेळी येणार आहे, कुठं जात नाही शेळी. प्लॅनिंग केला मी तेवढा.
ते दिसायला जाते लोक.
कोण येणार आहे?
ते पहा, ते पहा, आले.
हे ग माझं लेकरू ग, खाला इकडे. हे ग किती सुकून गेलं. कोण दिली होती?
अगं ते काय झालं, ते आपण रस्त्याने चाललो नव्हतं का,
हा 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 हा
हा का?
त्या रस्त्याने चाललो होतो, दोन ना दोन चोरटे होते.
बर,
हा
दोन होते का?
हा,
हा दोन होते.
हो का?
हा
हा
आणि मग मी ओळखलं, अरे अरे चा मी तो रंभीची शेळी दिसती.
हा, आणि मी त्याला लगेच गपकीत धरलं आणि लगेच त्यांची शेळी घेतली आम्ही.
हा
अरे वा वा
हा, अरे लय पाळलो पण त्याच्या मागे.
त्यांनी दोन लाता घातल्या याच्या पाठीत, पण धरले आम्ही, शेळी आणली.
हा.
हा ना.
हा.
काढा 50,000.
50,000?
हा.
आम्ही काय येडे वाटलो काय तुला?
आम्ही कुठे नाही म्हणलो.
हा.
तुम्ही तर लय शहाणे आहेत.
काय झालं वहिनी ते 50?
कुठं काय झालं?
सगळा प्लॅनिंग माहिती आहे आम्हाला, सगळा प्लॅनिंग केलेला आहे.
आम्हाला सगळं आम्हीच केलंय तो.
अरे म्हणजे त्यांचा प्लॅन असा असेल का आपल्या गावासमोर बक्षीस द्या.
हा, असं असं खोटं बोलता ते बोलताना अजून हे करता का होय? असं प्लॅन आहे
म्हणजे
वहिनीने मला सगळं सांगितलंय, शेळी कोणी चोरून नेली काय आहे.
तसं प्लॅन आहे.
खरं बोला बरं का आता.
हा.
हा.
काय काय बोलले तुम्ही? खरं बोला ना. अरे आम्ही पाळायचं जनावर, तुम्ही असे चोरून न्यायचे का रे दुसऱ्याच्या?
लय.
कामधंदा करा ना, हातपाय तुमचे तुटले. इथं अपंग लोक काम करते ना, तुमचं काय रे? तुम्हाला तर हातपाय चांगले येतं, तुम्ही धडधडीत येतं. चुकला.
चांगलं हाणलं पाहिजे लोकांना.
लाज धराव सरपंच 2 मिनिट. हा, लाज नाही वाटत, लाज नाही वाटत का दुसऱ्याच्या जनावर? बघा तिकडं, जाळ करा तुमचं तिकडं जाऊन.
अरे
हा? रमदे, चांगलं रमदे.
अरे
हा?
आणि चोरी नाही करणार कधी.
शांत व्हा, शांत व्हा, राहू द्या, राहू द्या. उठा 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 उठा.
चोरतान का परत? हं, चोरा चोरा म्हणतो परत, चोरा म्हणतो परत दाखवते.
नाही ना, नाही ना, नाही ना, रंभे, नाही ना, अयो, नाही ना, नाही म्हणलो ना, त्यो नाही म्हणतो ना.
नाही ना, चांगलं हाणलं पाहिजे लोकांना.
तो नाही म्हणतो तू तर रे काय थोबड्या.
मी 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 मी
हे करता करता का चोऱ्या असं?
नाही नाही नाही
हा?
नाही सर, पण चुकलं आमचं.
नाही
तुम्हाला वाटतं लोकांना माहिती होत नाही का अशा चोऱ्या केलेल्या?
नाही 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 ना, नाही ना, आता नाही म्हणलो ना.
हा.
कष्ट करायची ताकद नाही यांच्यात.
बघितलं ना, तुम्ही काही जरी केलं, कुठेही चोऱ्या केल्या तर ते एक दिवस माहिती होत आहे, बरोबर आहे का नाही? ते असं करता का बरोबर?
चुकलं राव आपलं.
हा ना, असं नव्हतं करायला पाहिजे आपण, माहिती का?
बरोबर आहे ना मंडळी? बघितलं ना आजचा एपिसोड? करायला पाहिजे का असं?
नाही नाही, चोऱ्या माऱ्या करून कधीच कोणाचं भलं होत नाही. कष्ट करायचं आणि कष्टाचंच खायचं, कळलं?
तुम्हाला आमचा हा बोलू का मी?
बरोबर आहे.
हा, बोला बोला.
हा
ए थांबा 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 थांबा, ए मी
आहे आहे आहे
मग
राहिले ना.
हा
हा, बोलू का मी काय?
आहे आहे.
हा हा, तुम्हाला आमचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
हा, आता बोला.
लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि काय लका प्रेझेंट्स या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा गाव रांगड.
आणि हा, ती घंटी दाबायला विसरायची नाही हा.
हा, म्हातारी एवढं खरं बोलली
हा.
नाही नाही, आहे आहे.
ना.
धन्यवाद.
धन्यवाद.
साऱ्याला घाई असं गाव रांगड, साऱ्याला घाई असं गाव रांगड, साऱ्याला घाई.